हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoiमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. अहो काय हारडे आहेत बरं का, मोठा हारडे आहे बरं का. ह्याच्यामध्ये दोन नमुन्याचे असते, तर एक बाळ हारड असते आणि एक मोठं हारड असते. हो का, त्याला हरतिंका म्हणतात बरं का कधी हिंदीमध्ये. हो का, ह्याचे बी निघाले बरं का. मोठा हरड म्हणून मागितलं ना आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. आता हे काय करायचं, फोडायचं, ह्याच्यात तूप टाकायचं आणि भाजून घ्यायचं. तुम्हाला चूर्ण आवडत असलं तर चूर्ण करायचं, नाहीतर एक एक खडा दिवसातून 2-3दा खायचा. हे पोटाच्या पचनासाठी खूप चांगलं असते बरं का. ह्याला चांगलं भाजून घ्यायचं. त्याला भाजलंय, ह्याच्यावर सेंधे मीठ टाकलंय आणि तुपात भाजले बरं का. आता ह्याचं चूर्ण करायचं असेल तर चूर्ण करा, आणि नाहीतर मग असेच 2-3 दिवसातून 2-3 तुकडे खायचे असे. त्याच्या पचनाला आणि पोटाच्या सर्व समस्येला खूप चांगलं असते बरं का. ह्याचं चूर्ण करा, नाहीतर असंच खावा, तुम्हाला आवडेल तसं करा. थोडं कडवट असते बरं का. आणि वात पित्त कपाचं शमन करायचं असलं तर ह्याचे चूर्ण करायचे आणि ह्याच्या छोट्या छोट्या गूळ टाकून गोळ्या करायच्या, त्या चांगल्या असतात, त्या पण घ्यायच्या. गरम पाण्याबरोबर एक गोळी घ्यायची, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.